नमस्कार मित्रांनो, गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजना आता पूर्णपणे डी बी टी प्रणालीच्या माध्यमातून ऑनलाईन मिळणार आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांचा शेतीमध्ये काम करताना मृत्यू झाल्यास किंवा अपंगत्व आल्यास या योजनेद्वारे शेतकऱ्यांना मदत दिली जाते. ही योजना उपयुक्त ठरत असून या योजनेला ऑफलाईन पद्धतीने पूर्वी विलंब लागत होता, याचाच आता शेतकऱ्यांना फायदा व्हावा म्हणून ऑनलाईन पद्धतीने ही योजना सुरू करण्यात येणार आहे. तर याची सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल करा. अशीच माहिती पण व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतीमध्ये काम करताना विविध कारणामुळे होणाऱ्या अपघातामुळे शेतकऱ्यांचा मृत्यू किंवा अपंगत्वाच्या घटना राज्यामध्ये वारंवार घडतात. अशा घटनांमध्ये शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत मिळावी म्हणून राज्य सरकारने एकोणीस एप्रिल दोन हजार तेवीसपासून गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा सानुग्रह योजना राबवत आहे. या योजनेमध्ये शेतकऱ्यांच्या अपघाती मृत्यू झाल्यास दोन लाख रुपये तर एक डोळा किंवा एक अवयव कायमस्वरूपी निकामी झाल्यास एक लाख रुपयाची मदत दिली जाते. पूर्वी या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकरी किंवा वारसदारांना तालुका कृषी अधिकारी कार्यालयात सविस्तर प्रस्तावाने आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागत होती. कागदपत्रातील त्रुटी, पूर्ततेतील विलंब यामुळे अनुदान देण्यास उशीर होत होता. यावर उपाय म्हणून राज्य शासनाने ही संपूर्ण अर्ज प्रक्रिया Maha D B T पोर्टलवर ऑनलाईन करण्याचा निर्णय घेतला आहे, असे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितले. ऑनलाईन अर्ज प्रक्रियेमुळे अपघातग्रस्त शेतकरी किंवा त्यांचे वारसदार घराबाहेर न पडता त्यांच्या वास्तव्याच्या ठिकाणावरूनच अर्ज भरू शकतील. अर्जाची सद्यस्थिती Maha D B T पोर्टलवर पाहता येणार आहे. पोर्टलवर अर्ज भरल्यानंतर तो थेट कृषी विभागाच्या अधिकाऱ्याच्या लॉग इनवर जाईल. कागदपत्रांमध्ये जर त्रुटी दुरुस्त करण्यासाठी संबंधित शेतकऱ्यांना एस एम एसद्वारे कळवण्यात येईल. त्यामुळे शासकीय कार्यालयात चकरा न मारता त्रुटी ऑनलाईनच दुरुस्त करता येणार आहे. तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडून प्रस्तावाची तपासणी करण्यात येईल आणि तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली समिती मंजूर देण्यात येईल. त्यानंतर मंजूर अनुदानाची रक्कम थेट डी बी टीद्वारे शेतकरी किंवा वारसदारांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल.